मूर्ती भवतारका धरित्या क्षिती वामन मूर्ती त्रिविक्रमा. आगाये सगुणा निर्गुणा जगज नित्य जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा. तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावा जी चरणी. हेची करितसे विनवणी भवबंधने सोडवावे. हेची करितसे विनवणी भवबंधने सोडवावे. कृपाळुवा जी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोसावे. तोसोनी मज द्यावे पसायदान. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछेल तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठाची मांदियाळी. अनावृत भूमंडळी भेटो तया होता. चला कल्पतरूचे अर्णव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. ते सदाई सज्जन सोयरे होती. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ती लोकी. भजिजे आदिपुरुषा खंडित. आणि ग्रंथ उपजिये विशेष लोकी हिये. दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एत म्हणे श्री विश्वसराहो हा होईल दान पसाहो. ए निवरी ज्ञानदेव सुखिया झाला. ए निवरी ज्ञानदेव सुखिया झाला. ए निवरी ज्ञानदेव सुखिया झाला.